महाराष्ट्र राज्य नगरपरिषद नगरपंचायत कर्मचारी संवर्ग कर्मचारी संघर्ष समितीच्या वतीनं नगर येथील जिल्हाधिकारी कार्यालयासमोर कर्मचाऱ्यांच्या विविध मागण्यांसंदर्भात एक दिवसीय लाक्षणिक उपोषण करण्यात आले. या प्रसंगी उल्हासाबाई चक्रनारायण, विमलबाई चव्हाण, इंदुबाई सुरेश चव्हाण, नंदाबाई वडागळे, बाळू भोसले, विठ्ठल वैरागड, आकाश नन्नवरे आदी सहभागी झाले होते. निवेदनात म्हटलंय की मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे यांनी 20 मार्च 2023ला मुंबई येथे झालेल्या बैठकीत राज्यातील सर्व नगरपरिषदा, नगरपंचायतमधील प्रदीर्घ काळापासून प्रलंबित असलेल्या मागण्यांबाबत सकारात्मक निर्णय राज्याचे तत्कालीन मुख्य सचिव, वित्त सचिव, नगरविकास सचिव, सामाजिक न्याय विभाग सचिव आणि आयुक्त तथा संचालक नगरपालिका प्रशासन संचालनालय यांच्या उपस्थितीत घेतले होते. त्या सर्व निर्णयांची अंमलबजावणी गेली 2 वर्ष झालेली नसल्यामुळे राज्यातील नगरपरिषद आणि नगरपंचायत कर्मचारी यांनी विविध प्रकारे एकदिवसीय आंदोलन दिनांक 18 जून 2024ला प्रत्येक जिल्हाधिकारी कार्यालयासमोर केलं गेलं आहे. तर कर्मचाऱ्यांचा प्रश्न अंतिमतः निकाली निघाला नाही तर 6 ऑगस्टला राज्यातील सर्व नगरपरिषदा आणि नगरपंचायतींमधील कामगार कर्मचाऱ्यांनी कामबंद आंदोलन करण्याचा निर्णय घेण्यात आला आहे, असं निवेदनात म्हटलंय. कर्मचाऱ्यांच्या पुढीलप्रमाणे मागण्या प्रलंबित आहेत. सेवानिवृत्त कर्मचाऱ्यांना त्यांचे उपदान, रजा वेतन आणि इतर प्रलंबित देयके मिळावेत. स्वच्छता आणि आरोग्य निरीक्षक पदविकास उत्तीर्ण कर्मचाऱ्यांचे समावेशन आणि पदस्थापना करण्यात यावी. कर्मचाऱ्यांचे वेतन वेळेत व्हावेत, त्यासाठी राखीव निधीची तरतूद करावी. 2000 ते 2005पर्यंतच्या कर्मचाऱ्यांना तात्काळ कायम करावे. पात्रतेनुसार कर्मचाऱ्यांची पदोन्नतीची संधी मिळावी. 12 वर्ष आणि 24 वर्षांची कालबद्ध पदोन्नतीचे प्रस्ताव मंजूर करावेत.
तालुका सफाई कामगार संघटना, सनी चव्हाण. तर सर, तत्कालीन ग्रामपंचायत कर्मचारी यांचे अजूनपर्यंत समोशन नाही झालेले, यांना कायमस्वरूपी करण्यात यावे, अन्यथा आम्ही काम बंद आंदोलन करण्यात येईल. तरी अशी आम्ही भूमिका मांडलेली आहे. पत्राद्वारे तुम्हाला सर्वांना कळलेले ते सरकार आणि शासन यांनी आमच्याकडे लक्ष द्यावं आणि या कर्मचाऱ्यांना, सफाई कर्मचाऱ्यांना न्यायाच्या हक्काने त्यांना तुम्ही समोशन करावं, हे आमचं म्हणणं आहे.
पत्र यावर आम्ही मंत्र्यापर्यंत गेलो, मुंबईला, नागपूरला, परत नगरला 5-6 वेळेस आलो, पण अजून आमची मागण्या पूर्ण केल्या नाही. आम्हाला कायमी सुरक्षित करावं अशी आमची हे आहे. तर आम्ही उपासना सोडणार नाही, तर आम्ही इथंच बसणार.
काय तुमची मागणी नेमकं?
नेमकं मागणी आम्हाला कायम सुरक्षित करावा, आमचं समावेशन व्हावा,
ग्रामपंचायत
वारसांना घ्यावा रिटायर झाल्यांना, अशी आमची मागणी.
कोणतं कोणतं नगर परिषद आहे?
ग्राम नेवासा.
नगरपंचायत नेवासा तालुका.